चिंट्याजी बाबा खाली बसा ना, स्टूलवर सोन्याला बसू दे.
शांती तू जाय घरी आता, आम्ही पाहतो ना बरोबर.
शांता काकू सगळा माल इकल्यावरच घरी येऊ बरं, काही काळजी करू नका तुम्ही, आता सोने आहे. पायदा पैसे गिसे आणता घरी, नाही तर पैसे पडतील रस्त्यातच जातीन दारूच्या भट्टीच्या दुकानात.
शांती रिकामं बोलते का तू? नाही तूच पाय दुकान, मी चाललो घरी.
चिंट्याजी बाबा इथे लोक काय म्हणतील, तमाशे नका करू ना, तुम्हाला फक्त सांगून राहिली मी, तुमचे तसे गुण असल्यामुळे. अरे येऊ बा, दुकान लागली काय भाजीपाल्याची? हा हा दुकान लागली ना. भाऊ तुम्ही कुठे चालली? काही नाही शांताबाई, रिंकू म्हणे भाजीपाला आणा बाबा, भाजीपाल्याला आलो. चिंट्याजी बाबा रिंकूच्या सासरेले जे जे पाहिजे ते ते देऊन दे, आणि पैसे घेऊ नका काय.
शांती युवाजवळ मी पैसे घेणार आहो काय? जाय तू घरी, सर्व देतो मी त्याला जे पाहिजे ते.
दादा काय काय पाहिजे घेऊन जा तुम्ही, पैसे नका देऊ बरं. नाही नाही असं नाही आहे, घेतो घेतो.
ये ये युवाई बुवा, घे काय काय पाहिजे तर.
चांगला शांताराम भाजीपाला, ताजा ताजा आहे, वावरातून आणला का हो? हा काका घरच्या वावरातून आणला, घरच्या वावरात. घ्या किती किती पाहिजे सांगा, मी देतो मोजून. दे ना, कारले अर्धा किलो, आलू एक किलो, कांदे एक किलो, सांबार दहा रुपयाचा, बाकीचं पाव पाव भर द्या, वांगे टमाटे बस.
ठीक आहे ठीक आहे. सोने चल काल लवकर.
जमलं पाय बरं, जे केलं ते होऊनच जाते की नाही. बरं झालं गुतून मारलं चिंट्याच्या बाबाले, नाही तर भल्ले वय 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 बहीणच्या घरी हिंडू दे, गावात हिंडू दे, रिकामे कामं करत राहतात. शांती कुठे गेलती? शांती भाजीपाला आणला वाटते. शेवंता मावशी तू भाजीपाला आणायला चालली काय? पाहतो ना, साबुदाणा आणतो, आज चतुर्थी आहे, आणि घरांती भाजीला आणतो काही असेल तर. शांती आणला का त्या भाजीपाला? नाही नाही शेवंता मावशी, चिंट्याच्या बाबाचं दुकान आहे, भाजीपाला दुकान लागलं आजपासून, पाहिजो आणत जा काही लागलं तर. अरे बापरे चांगलं केलं शांती, आता आपण त्याच दुकानातून आणतो. अजूनही सांगतो त्या ओळखीच्या वालेले. चल येतो शांता मावशी, लय घाई आहे मला. शांती तू चांगला करता सगळेच, देवही तू चांगला करते, पण घे या मोठ्या संकटातून वाचली का नाही तू राणीच्या. सविता कुठे गेली सविता? बेडरूम मध्ये झोपेल. पाय सांगते अजून उजागरासारखी, इकडे ये तू लवकर, इले बी चांगल्या दोन गोष्टी समजून सांगा लागतात. काय म्हणता सांगा. सविता तू काय झोपू झोपूच राहता काय? घरातले कामं कोण करीन? मी पाहि ना तुझी म्हातारी बाई होऊन राहिली तरी किती कामं करून राहिली, इकडे धावत पळत जाय तिकडे धावत पळत जाय, आणि तू जवान पोरगी असून झोपा काढतं, ते लेकरं येते ट्युशनवरून, काही समजत नाही काय तुले? मॅच ठेका घेतला का सगळा? तुझी काही जबाबदारी नाही आहे काय?
सांग तू आता. मग तर भल्ली तर माईले फोन करतो, बहिणीले फोन करतो, मग म्हणशील की सासू भांडण करते माझ्यासोबत. आता राणी गेली, राजाला दुकान लावून देऊन राहिले भाजीपाल्याचं, अजून काय पाहिजे? तुमच्या ज्यानं काही होत नाही घरातल्या घरांनी राहून. चल गे, चतुर्थी आजची, उसळ कर मस्त, कवड्याची भाजी करतो सगळ्यासाठी, वरण भात, स्वयंपाक कर चांगला. चिंत्याच्या बाबा तर येतील जेवण करायला दुपारी. घे सविता, तू माझ्या पोरीसारखी आहे सविता, मी काही फरक समजत नाही, तू तरी समजत असेल की नाही, पण मला नाही सविता, माझ्या पोरीसारखीच असतो. तुझी जिंदगी खराब होताना मला पावल्या देईन का सविता? मी तर माझ्या पोराचे भांडण करीन, पण तसं होऊ देणार नाही. घे चतुर्थी आजची, मस्त गणपतीच्या मंदिरात जाऊ आपण दोघी सासू सुना. घे उसळ टाक. ठीक आहे आई. आई आता तुम्हाला सांगतो, हे शेवटचं झालं, आता त्या राणीने आपल्या घरात पाऊल नाही टाकलं पाहिजे आई, नाही तर तुम्हाला सांगतो मीच राहणार नाही या जगांनी, मीच निघून जाईन. सविता एक मारीन अशी बोलशील तर तुझ्या जीव काय शिल्लक तर झाला काय? हा तुला जरी झाली असेल शिल्लकची तू, पण आम्हाला नाही झाली. पोरगा आहे पोरगी आहे, आम्ही नाही आहे का? तर राजाच्या माथा काय करता? तोही चांगलाच होते आता, तुला सांगितलं ना मी, कधीच पाऊल दिसणार नाही तिथं आपल्या घरांनी. झालं, फक्त तू चांगली राह आता. ठीक आहे मग मी चांगली राहतो आता, राजाच्या सोबत बी चांगली राहतो आणि सर्व सोबत चांगली राहतो आई. आणा द्या, चतुर्थी आहे, उसळ करतो आई. गणपतीच पावला मला आज. तुमच्यासारखे सासू सगळेले भेटो आई. सगळे ना सासून जर आपल्या सुनीले पोरी मानलं ना, कधीच सासू सुनीची भांडणं होणार नाही ताई. घे आता, मला बी काम आहे दुसरं, कर बरं तू घरचे कामं सगळं सविता. आता मला जाऊ दे जरासं बैल. जा जा आई. नाही नाही आईने पण खूप चांगलं केलं, सांगून दे ना आईले मनीषाले येऊ नका म्हणून. रिंकू हे घे रिंकू भाजीपाला. आली आली. बाबा लवकर आले तुम्ही भाजीपाला घेऊन? हो रिंकू, हे बरोबर विचारलं तू. लवकर कोण आलो माहित आहे? एकाच दुकानातून सगळं घेतलं, सगळं दुकानं फिरायला लागले ना म्हणून लवकर आलो मी. आणि दुकान विचारलं कोणाचं आहे? दुकान कोणाचं आहे दुकान? तुमच्या मित्रानं दुकान लावलं काय कोणत्या? नाही रिंकू, तुझ्या बाबानं लावलं ना, राजाचं दुकान आहे म्हणे. राजा गावाला गेला दोन तीन दिवस म्हणून म्हणत मी बसलो. शांताराम भाऊन लावलं ना भाजीपाल्याचं दुकान, आता टेन्शन नाही रिंकू. मनीचे बाबा तुम्ही पैसे दिले मग? शुभांगी तुला माहिती नाही काय, मला कधीच कोणाचा फुकटाचा पटत नाही. कधी दहा रुपयाची वस्तू घेतली तरी मी त्याची परतफेड करत असतो. ते तर आपले नातेवाईक आहेत. नाही नाही बिना पैशाचं थोडी आणणार आहो काही मी. बाबा राहू द्यायचे होते पैसे. नाही नाही रिंकू, त्यांना पण मेहनत लागते, त्यांना पण काही भाजीपाला विकत आणावं लागते. शांताराम भाऊला विचारलं ना, मस्त घरी भाजीपाला पेरला म्हणे, आता मस्त आम्ही व्यापार करतो भाजीपाल्याचा. म्हटलं खूप चांगला आहे राजा, आम्हाला द्यायचा म्हटलं बा ताजा ताजा भाजीपाला वावरातला. आणा बाबा द्या, भाजी बनवतो.
राजे दादाचा नोकरीच होता कोण भाजीपाला दुकान लावलं, नोकरी सुटली वाटते राजेदादाची. मला माहित आहे काही ना काही अजून त्यानं काम बिगाडा केलाच असेल. शुभांगी, मस्त त्या आवडीचा भाजीपाला आणला मी, रिंकूच्या आवडीचा. आज मस्त आपण जेवण करणार आहोत. पण बाबाचं शोभलं नाही पैसे घेणं, पैसे नव्हते घ्यायला लागत. पहिल्यांदा दुकान लावलं तर नंतर घेतलं तर चालते, त्याला बरं वाटलं असतं माझ्या सासऱ्याले. शुभांगी, आपला नातू कुठे आहे? चल चल. पाहिलं मनीचे बाबा कसं नातानं आवाज दिला, घ्या म्हणते मला, चला. अन का हो शांताराम काका, तुम्हाला शांता काकून काय सांगितलं? ते पाहुणे बा जोडून पैसे नका घेऊ म्हणून. तुम्ही तर राजा त्याले दहा वीस रुपये शिल्लक लावले हो.
जाऊ दे ना चिंत्या, बडबड नको करू ना. आपले पैसे निघाले ना नाश्ता पाण्याचे. पाय चिंत्या, असे जर भांडणं लावशील ना तुला नाश्ता अजिबात भेटणार नाही. रश्याचा आलू बोंडा.
नाही तसं नाही म्हणत मी, शांता काकू आली होते की नाही, शांता काकून म्हटलं बा पाहुणे जाऊन नका घेऊ म्हणून म्हटलं. जाऊ दे ना मग, तेरी बी चूप मेरी बी चूप. माय माय करे चिंते, भाजीपाला दुकान लावलं का शांताराम काकानं? हो सविता काकू, ताजा ताजा भाजीपाला आहे वावरातला, चला घ्या. टमाटर ले लो, भाजीपाला ले लो, ताजा ताजा भाजीपाला भैया, ले लो ले लो, भाजीपाला ले लो. बाई बाई, शांताबाईच्या घरी तर तमाशे चालू होते राणीचे. हे कसं काय झालं? आणि भाजीपाल्याचं दुकान शांताराम भाऊ दुकान आणली? नाही नाही, काहीतरी विचारपूस करायला लागेल सुषमाले. एवढं चांगलं कसं काय झालं? या मावशी या, ताजा ताजा भाजीपाला, या या, आताच आणला वावरातून.
सोन्या, सर्व सर्व लोक आपल्या तिकडे येऊन राहिले, चल ये ना कधी.
मग शांताराम काका, आयडिया कोणाची वय? रश्याचा आलू बोंडा. बरं झालं सविता तू फोन केला म्हणा, नाही तर अशी धुनकली असती त्या सासूची. त्या सासून जिंदगीत नशीन पाहिली अशी, एवढी खटे काढली काढली असती त्या सासूची मी. जाऊ दे आता, आता चांगलं झालं म्हणते ना सविता, टेन्शन नाही मला. मनीषाचं चांगलं, सविताचं चांगलं. कधी येते प्रेमलता काय माहित, अजून नाही आली. आईनं तर लय वेळचा फोन केला, निघाली म्हणे. प्रेमलता आली? वाटत फोन आली मी किती वेळची. श्याम तिकडून तिकडून घ्यायला गेलते का मग तुम्ही? हो गुड्डी, तुझ्या मम्मीचा फोन आला होता ना, ऑफिसमधूनच गेलो मी. चला चला घरात. कशी आहेस गुड्डी? मी तर आता मावशी होणार आहे. हो प्रेमलता, म्हणून तर तुला बोलावलं माझी सेवा करायसाठी. ठीक आहे, बाहेरच बोलशील की घरातही बोलावशील? अरे नाही नाही, विसरलीच मी. ये घरात ये.
मी घरी बोलवून चांगलं केलं की वाईट केलं मला नाही माहीत, पण एक मन वाटते नाही बोलवायचं होतं, मी स्वतःच त्रास करून घ्यायला लागत होता, पण माझ्या सासूच्या जिद्दीवर मला हे पाऊल उचला लागलं.
गुड्डी, काय विचार करू राहिली गुड्डी?
नाही नाही तसं काही नाही प्रेमलता, चल चल घरात चल.
चला मग प्रेमलता, येतो मी ड्युटीवरून.
हे कोण नाही दोघं जण काय बोलून राहिले?
हो हो या तुम्ही या, मी वाटच बघते. अरे आई आली का तू?
हा हा शा.
आई गुड्डीच्या मावस बहिणीला आणून द्यायला आलो होतो. प्रेमलता आई ती गुड्डीचं करायसाठी आली. तू म्हणस ना मी करत नाही म्हणत, तिच्या आईने पाठवलं. ठीक आहे येतो मी. काकू तुम्हीच आहे काय गुड्डी ताईचे सासूबाई?
हा मीच आहे गुड्डूची सासू. आणि मले तुला सांगतो मी असं तसं आवडत नाही बरं, लक्षात ठेवतो तू, नाही तर त्या बहिणीला विचारून घे. मी बात विल्हेवाट लावतो कोणत्याही गोष्टीची. प्रेमलता म्हणे घर ना बरबाद करून टाका, प्रेमलता कोणती व्हायचं.
पण मावशीने सांगितलं तसंच निघालं.
काय सांगितलं मावशी ना, सासूबाई खराब आहे म्हणून?
नाही नाही काकू तुम्ही वाईट नका वाटून घेऊ. बरं तुमच्याशी बोलून व्यर्थ आहे माझं, तुमचे काही चालतच नाही ना घरात. गुड्डी ताई.
अहो माई बाई काय म्हणते हे, मै चलत नाही घरात, मयच घर मयच दार, हे अजून म्हणजे घंटा नशील झाला येऊन आली बी म्हणते की तुमचं काही चालत नाही घरात. येईल एवढं कोण शिकून दिलं? गुड्डे तुला लय खराब केलं गुड्डे, त्या मायबापाले बोलून सगळं सत्यानाश करून टाकला त्या घराचा. पाहिजे एक दिवस तू बरबाद करून टाकशील घराले. सविता, अ सविता पाय ना मी काय सांगतो. काय झालं सविता? पाय ना आपल्या घरात कोण आणून ठेवली गुड्डीच्या मायबापानं, कोणती प्रेमलता म्हणे, प्रेमलता कोणती होय पा आणि कशी बोलते. सविता आपल्या सुंदर दिवस गेले, तू करत नाही म्हणता ना, मग कोण करीन तिचं सांग, तू कोण करीन? डॉक्टरनं तिला बेडरेस्ट सांगितला. सविता तुला सांगतो याच्यासाठी तुले लक्ष ठेवायचं सगळ्या गोष्टीवर, आणि तू या चलत नाही असं मी करत नाही मी करत नाही करणं, आणि दुसरं आलं वा ते तू सहन करत नाही. रोशनीच बाबा तुम्हाला समजत नाही काय? थांबा रोशनीला क्लासवर येऊ दे, तिला सांगतो मी दोन गोष्टी. गुड्डी सविता कोण तू ऐकत नाही सविता, असं मन करते की आपण घर सोडून चाललं जावं. आपण येतो चांगल्या मनानं, घरी आलं की तुला कटकट कटकट लावतं माणसाच्या मांग. रोशनीजी बाबा तुम्हाला काय वाटते मीच खराब आहे का घरांनी? अरे बापरे त्रास होऊन राहिला मला. आई कोण कल्ला करून राहिला तुम्ही? नवीन पाहुणे आली घरांनी. गुड्डी काय झालं तुले? तू कोण राहून राहिली? तुमच्या कटकटीनं मला लढून राहिला आई, काय करू मी तुमचं? बाबा काहीतरी रस्ता काढा बाबा, नाही तर या आईले एखादा आश्रमात टाकून दे.
पाहिलं पाहिलं सविता, या लायकची असतो. तोंड शिवलं काय तुमचं रोशनीजी बाबा? सून एवढी बोलून राहिली, आश्रमात टाकून द्या म्हणते मला. तुमचं तोंड शिवलं काय? तुम्हाला बोलता नाही येत काय काही? बायको हो ना तुमची मी अर्धांगिनी. सविता, ते बोलतच ठेवलं नाही काही. तुला सांगतो मी, कधी बी दुसऱ्याचं चांगलं सोस तर तुझे देव चांगलं करीन. तू कधी बी त्या शांताबाईचं उन्ह चित्त पाहून घे, देव तुझे आपापच उन्ह करते सविता. आता तरी डोळे उघड माय माझे, आता तरी डोळे उघड. मी चाललो घराच्या बाहेर. अहो माई बाई, किती शेफारली वय हे. हा नंदी बैल श्यामे, याचा तर होत नाही उलट. थांब म्हणा आता, मलाच काही ना काही कारस्थान करा लागेल. थांब गुड्डे, तू थांब, मलाच विचार करा लागेल काही ना काही.
सोने मस्त होता ना रश्श्याचा आलू बोंडा, जमला?
हा शांताराम काका, चुप बस ना तुम्ही आता.
शांती कुठे गेली शांती?
चिंतेश बाबा आले का तुम्ही? कसा आला तुमचा भाजीपाल्याचा पहिला दिवस? काही गिऱ्हाईकी झाली की नाही झाली एवढं सांगा पहिले. रिंकूच्या सासाजवळून पैसे घेतले का तुम्ही?
नाही शांती, तू सांगितलं ना घेऊ नको, एक रुपया नाही घेतला शांती मी. शांती एवढी गिऱ्हाईकी झाली की सगळा भाजीपाला संपून गेला. शांती आपला मस्त ताजा ताजा भाजीपाला आहे वावरातला. एक काम करतो शांती, आपण रोज भाजीपाला आणत जाऊ वावरातला आणि रोज विकत जाऊ शांती. तू एकदम चांगलं केलं शांती, दुकान लावून दिलं, खूप चांगलं केलं शांती.
शांता काकू, आता मी शाळेतून आलो, रोज भाजीपाल्याच्या दुकानात जात जाईन. मला अर्धी मजुरी देत जा बरं. चिंते, तू काहीच टेन्शन घेऊ नको आणि जाय तू आता घरी, वाट पाहिन तू आई. ठीक आहे काकू, येतो मी. चला शांताराम काका, उद्या भेटू मग. र- येतो येतो. सविता इकडे ये सविता.
शांती पैसे घे ना.
नाही चिंतेश बाबा, घरातली पहिली कमाई घरातल्या लक्ष्मीजवळ द्या तुम्ही. तिच्याच नवऱ्याचं दुकान होते, तिचा नवरा घरी येईपर्यंत तिच्यापाशी पैसे द्या तुम्ही. काय झालं आई? सविता, राजाला दुकान लावून दिलं ना, आज चिंत्याच्या बाबाने गिऱ्हाईकी केली, खूप मस्त गिऱ्हाईकी झाली म्हणतात. ते तुला पैसे देतात, हे घे पैसे, तू खर्च कर, तुला जे जे पाहिजे ते ते घेऊन येतो. आज पहिला दिवस आहे भाजीपाल्याच्या दुकानचा. नाही नाही आई, तुम्हीच घ्या पैसे. नाही सविता, तू घरातील लक्ष्मी आहे सविता, तू पैसे घे, तुला जे लागलं ते आण सविता तू. चिंतेश बाबा द्या तिच्याजवळ पैसे.
घे सविता, तुला जर नसतील पाहिजे मग मी बापाशी ठेवतो.
नाही नाही चिंतेश बाबा, तिला पाहिजे द्या द्या तिच्याजवळ द्या.
जमलं शांती, चल येतो मी, आराम करतो आता.
चिंतेश बाबा चला तुम्ही करा, ताट वाटतो तुम्हाला मी, जेवण घ्या करून मग आराम करा. आई तुम्ही सगळं घर बिखरलं व जाग्यावर आणलं आई, पण मी तर आशा सोडून दिली होती आई. सविता, मी याच्यापेक्षा पाहिलं सविता, हे तर काहीच नाही, पण आशा सोडायला पुरत नाही सविता. दिवस सारखे नसतात, हेही दिवस बदलून जातील.
बरोबर आहे ना मंडळी? तुम्ही बी शांताबाईला साथ देता, तुमचे बी मनापासून धन्यवाद मानते मी. व्हिडिओ पूर्ण पहा प्लीज, सोडून देऊ नका. चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाईचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा हो. शांताबाई तुमच्यासाठी घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ आणते. देताना मग शांताबाईला साथ द्या, मग चॅनल सबस्क्राईब करून. चला मग आपण काही जणांची नावं घेऊ. नीता तुळसकर, संगीता बर्डे, प्रियंका वानखडे, मीना मोरे, नीता बंड, रंजना इंगोले, प्रतिभा पिकळे, शीतल राऊत, सूरज मुंडे, लता क्वीन, कविता चुनरकर. चला मग शांताबाईला साथ द्या. शांताबाई आणखी तुमचे नावं पण घेते, तुमच्या नवीन नवीन व्हिडिओ पण बनवते. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.